जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे भारत पाकिस्तान संबंध पुन्हा एकदा तणावाच्या टोकावरती पोहोचले आहेत. भारताने सिंधू जलवाटप करार स्थगित करणे, अटारी सीमेचे बंदीकरण यासारखे पाच कठोर निर्णय घेतल्यानंतर आता पाकिस्ताननेही आठ मोठे निर्णय जाहीर करत भारताला प्रत्युत्तर दिले आहे. या निर्णयामुळे दोन्ही देशांमधील संबंध नव्या वळणावरती जात आहेत. त्यापैकी एक महत्वाची धमकी म्हणजे सिमला करार स्थगित करण्याची पाकिस्तानने दिलेली सूचना. काय आहे सिमला करार? एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धानंतर भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांच्या दोन जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी सिमला येथे सिमला करार झाला. या युद्धात पाकिस्तानच्या सुमारे नव्वद हजार सैनिकांनी भारतीय सैन्यांसमोर शरणागती पत्करली होती आणि तत्कालीन पूर्व पाकिस्तान स्वतंत्र बांगलादेश म्हणून उदयास आले. सिमला कराराच्या मुख्य तरतुदी कोणत्या? दोन युद्धे आणि एक युद्ध सदृश संघर्षानंतर दोन्ही देशांनी परस्पर वाद चर्चेच्या व शांततेच्या मार्गाने मिटवावेत, वादग्रस्त मुद्द्यांवरून संघर्ष टाळावा, चर्चा आणि वाटाघाटींचे पर्याय सदैव खुले ठेवावे असे कराराच्या प्रस्तावनेत नमूद आहे. तसेच दोन्ही देशांचे सैन्य ज्या स्थितीत होते ती रेषा वास्तविक नियंत्रण रेषा अर्थात एल ओ सी मानली जाईल असा निर्णयही घेण्यात आला होता आणि कोणतीही बाजू या सीमारेषेत बदल किंवा उल्लंघन करण्याचा प्रयत्न करणार नाही. भारताने युद्धादरम्यान ताब्यात घेतलेल्या तेरा हजार चौरस किमी भूभाग पाकिस्तानला परत दिला. बांगलादेशच्या निर्मितीला मान्यता देण्यात आली. पाकिस्तानने केलेला विश्वासघात. या करारानंतरही पाकिस्तानने आपली बांधिलकी पाळली नाही. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिलमध्ये पाकिस्तानी सैन्याने घुसखोरी केली, ज्यामुळे भारताला पुन्हा युद्ध लढावे लागले. त्यामुळे सिमला करारानंतर शांतता हा उद्देश अपूर्णच राहिला. सिमला करार मोडल्यास काय होऊ शकते? भारताने सिंधू जल वाटप करार स्थगित केला. ही कृती पाकिस्तानने युद्ध सदृश मानली असून त्याविरोधात सिमला करारही स्थगित करण्याची धमकी दिली आहे. मात्र याच कराराच्या तरतुदींना अनेक वेळा पाकिस्तानने स्वतःच भंग केला आहे. विशेषतः काश्मीर मुद्दा आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर नेण्याचे कृत्य पाकिस्तानने वारंवार केले आहे. हा मुद्दा तसा द्विपक्षीय आहे आणि सिमला करारानुसार तो द्विपक्षीय चर्चेतूनच सोडवणे आवश्यक होते. सिमला करारास स्थगिती देऊन पाकिस्तान अधिक युद्धखोर बनू शकतो. जर सिमला करार अस्तित्वात नसेल तर प्रत्यक्ष नियंत्रण रेषेचे एल ओ सीचे महत्वही धोक्यात येऊ शकते. पाकिस्तानकडून गोळीबार, घुसखोरी किंवा दहशतवादी कारवाया वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीत भारतावर एल ओ सीचे पावित्र्य राखण्याची जबाबदारीही उरत नाही आणि त्यामुळे भारतीय सैन्याला पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी तळांवरती थेट कारवाई करण्याचेही पर्याय खुले होतात. सिमला करार केवळ दोन पंतप्रधानांच्या सह्यांनी तयार झालेला दस्तावेज नव्हता, तो होता युद्धानंतर निर्माण झालेल्या विश्वासाचा एक नाजूक पूल. आज पाकिस्तानने या पुलाला सुरुंग लावण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे भारत पाक संबंध पुन्हा अशांततेच्या आणि संघर्षाच्या वळणावरती येऊ शकतात. तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका मुद्देसूद विश्लेषणासह. तोपर्यंत आमच्या trendy gappa चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.